जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, StudyMitra या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज नवीन अपडेट आली, ती आली म्हणजे बार्टीतर्फे जे मुलांनी पोलीस भरती किंवा मिलिटरी भरतीचे प्रश्न दिले होते त्यांचा आज निकाल जाहीर करण्यात आला आहे. तर बघू शकता तुम्ही, तर तुमचा कट ऑफ किती गेला आहे आणि किती राहिला आहे, किती कट ऑफवरती निवड झाली. तर 1500 प्रश्नार्थांची निवड झाली आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला बघू शकता पहिला टॉपर आहे जो स्वप्नील दिलीप अंबोरे, जनरल म्हणजे मुलांच्या कट ऑफ येतो. तर 100वाले किती मुलं आहे, पहिला टॉपर आहे 1 2 3 4 5 6, 6 मुलं 100वाले टॉपर, 6 मुलं घेतले त्यांनी टॉपरमध्ये. तर मग आता कट ऑफ किती गेला त्याचा, तुमचा कट ऑफ किती बार्टीवाल्यांचा बघू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थान बार्टी पोलीस भरती किंवा मिलिटरी भरती याचा रिझल्ट येतो किती गेला आहे बघू शकता तुम्ही. किती मुलं घेतले पोलीससाठी. तर 893 मुलं घेतले, 893 मुलं आणि 98वरती क्लोज झाले. म्हणजे बघू शकता किती मेरिट गेलं आहे, 98 मार्काचं मेरिट गेलं आहे नुसतं. 100 ते 98 फक्त 2 मार्काचं अंतर आहे. तर हाय गेला आहे कट ऑफ 98 पॉईंट लगभग 10 35, 98.1035, 821 लास्टचा मुलगा आहे. तर नेक्स्ट बघूया फिमेलचा, मुलींचा कट ऑफ बघूया. तर मुलींचा आहे टॉपर 98 वाली मुलगी आहे. हे बघा मेरिट लिस्ट फिमेल. तर तिचं नाव आहे विकाशा विजय इंगले, विकाशा विजय इंगले नाव आहे तिचं, त्या मुलीचं. आणि 98 मार्क तिला, ते टॉपर आहे. तर मुली किती घेतल्या आहेत आता आपण बघू शकतो मुलींवरती. त्यांनी मुली घेतल्या आहे 418, 418. अंजली अशोक वाघमारे 93वर गेलं त्यांचं मुलींचं कटाप. तर नंतर आहे वेटिंग लिस्ट आहे पोलीस भरती, ही पोलीस भरतीची वेटिंग लिस्ट आहे. तर वेटिंगला काय कितीला गेलं आहे वेटिंगला बघू शकता तुम्ही. वेटिंगला गेले 70 मुलं घेतले, 92चं गेलं आहे वेटिंगसाठी, 92 मार्काचं गेलं आहे वेटिंगला, ठीक आहे, वेटिंगसाठी फक्त. नंतर फिमेलचं गेलं आहे अर्पण मेरिट लिस्ट आहे. आता अर्पणवाल्यांचं क्लोज झालं आहे, 91वरती क्लोज झालं आहे अर्पणवाल्यांची.
आता नेक्स्ट, आता ते तुम्हाला म्हणजे करून देतील काय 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 नाही. त्याच्यानंतर आपण पुढचा कट ऑफ बघूया. आता जनरल वेटिंग लिस्ट कुठली? Police Bharti coaching general waiting list आहे. आता मुलांची वेटिंग लिस्ट किती लागली आहे? Police Bharti coaching general waiting list female ही वंचित आहे, सॉरी, ही वंचित मेरिट लिस्ट आहे. Police Bharti coaching Vanchit merit list. आता वंचितमधनं 98 आणि 92 चालू गेला आहे वंचितमध्ये. हां, लक्ष ठेवू दे. आता हे वंचित कॅटेगरी, वंचित मेरिट लिस्ट, त्यांचा किती गेला आहे? 98 तर 92 मार्काचा गेला आहे वंचितवाल्यांचा कट ऑफ. आता नेक्स्ट आहे अर्पण. अर्पण सांगितलं 91चा आहे. तर त्याच्यानंतर आहे जनरल. आता मुलांची वेटिंग लिस्ट आहे ती, सॉरी, ती वेटिंग लिस्ट नव्हती, ती वंचितवाल्यांची मेरिट लिस्ट होती. आता ही वेटिंग लिस्ट आहे. 98वाला टॉपर होता वेटिंगला. तर वेटिंगमध्ये किती घेतले त्यांनी? 179 मुलं घेतले, 97 मार्काचं वेटिंग लावली. त्याच्यानंतर फिमेलची वेटिंग आहे, सांगितलंच फिमेलचे किती गेले? 92 मार्काचं गेलं आहे फिमेलचं. आता वंचितवाल्यांचं किती गेलं आहे? 91 मार्काचं गेलं आहे वंचितवाल्यांचं, 91चं वेटिंग गेली आणि अर्पणचं 88ची वेटिंग गेली. त्याच्यानंतर आहे आता हे मिलिटरी म्हणजे आर्मी भरतीवाल्यांसाठी कट ऑफ किती? आर्मीचा टॉपर आहे 100, विशाल शिरसाटे टॉपर. हां, आणि किती मुलं घेतले आर्मीवाल्यांसाठी? 67 मुलं घेतले, 84, 67मधून 84चा कट ऑफ गेला आहे आर्मीवाल्यांचा. त्याच्यानंतर आहे फिमेल आर्मी मिलिटरी भरती कोचिंग फिमेलसाठी 94, तर 32 मुलं घेतली, 86चा गेला कट ऑफ. आणि वंचित मेरिट लिस्ट किती आहे मिलिटरी आर्मीवाल्यांची? 5 मुलं घेतले 86वरती आणि अर्पणमध्ये एक मुलगा आहे 79चा. आता general merit list waiting list ती मिलिटरीवाल्यांची किती आहे? 93 गेली, 13 मुलं घेतले आणि फिमेलचा 84 गेला आहे कट ऑफ. आणि वंचितचा एक आहे वेटिंगला 85वाला आणि अर्पणसाठी एक मुलगा आहे वेटिंगसाठी. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कटाबद्दल काही कमेंट मारा, काही राहिले असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.